इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनिअर्स संस्थेच्या वतीनं रविवारी अभियंता दिन उत्साहात साजरा झाला. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या विषयावर प्राध्यापक दीपक क्षीरसागर यांनी मार्गदर्शन केलं. तसंच अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या ज्येष्ठ अभियंत्यांचा आणि सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला.
भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती देशभरात अभियंता दिन म्हणून साजरी केली जाते. Kolhapur आतही इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनिअर्स संस्थेच्या वतीनं रविवारी अभियंता दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला पुणे इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर दीपक क्षीरसागर, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर महेश चौगले, प्रदीप कुलकर्णी, प्रकाश आडनाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक डॉक्टर दीपक क्षीरसागर यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या विषयावर मार्गदर्शन केलं. अभियांत्रिकी क्षेत्रातील येऊ घातलेल्या ए आय तंत्रज्ञानाचा कसा प्रभाव वाढणार हे डॉक्टर क्षीरसागर यांनी उदाहरणासह स्पष्ट केलं. देशाच्या प्रगतीसाठी सर्वच क्षेत्रातील अभियंत्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केलं. यावेळी अभियांत्रिकी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या अभियंत्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये डॉक्टर प्रकाश बंडगर, सचिन परांजपे, नितीन शहा, श्रीकांत पित्रे यांचा समावेश होता. तसंच संपूर्ण जिल्ह्यात वृक्ष लागवड करून त्यांचं जतन करणाऱ्या वृक्षप्रेमी वेलफेअर संस्थेच्या कार्यकर्त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी एस के पाटील, बलराम महाजन, श्रीकांत भोसले, बी एच पाटील यांच्यासह अभियंते उपस्थित होते.